हा.
पाणी तालीत म्हणलं किती आलंय बघ.
पुन्हा तालीत पाणी आलंय आपल्या नदीत झाली पाक.
दोनदा काढून टाकलं पाणी, परत दोनदा पाणी आलं.
आणि इकडे तुरीत हो का पिवळे का हो, कमी येत आहे काय जाईल. काय माहिती, अजून 4 दिवस पाऊस आहे, त्या तुरी हाती लागत नाही त्या.
चालतंय चालतंय. नाही, तुरीच्या हाती लागू न लागू पाईपा लावून ठेवल्या का नाही म्हणजे माझा जीव का तुटतोय ह्या रानात.
ह्या रानात आपल्या बघा अशी नदी झाली.
मला थोडी ज्वारी करायची, चार दाणं खायला, नाही तर मग खायला इकात म्हणलं का नाही.
ज्वारी लागते अहो आपल्याला.
तुम्हाला मी सांगतो खरं खरं, आता ज्यांनी आपली ज्वारी घेतली का त्यांना.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तरी आता 11:30 12 वाजत आले असतील आणि रातभर भरपूर पाऊस आहे. तुम्हाला सांगतो, रात्री 2 वाजता एकदा ईज लावली, खडखड खडखड खड आवाज आला. मी जेव्हा उठलो ते मला झोपच आली नाही, रातभर जागाच आहे. मी म्हणलं आयला बेंदाचं पाणी येतंय का काय आपल्याकडे, असं वाटायला लागलं मला, भ्या वाटायला लागलं ना लोकांचं ते बघितलेलं, तसंच मनात डोळ्यासमोर तसंच फिरायला लागलं. मी उठायचो, बाहेर बघायचो इकडे तिकडे, हा काय नाही. मी चोरा चिलटाला कधी एवढं घाबरलो नाही राव, तेवढं पाण्याला <laughs> घाबरलो कशी असते. आणि ही काय नाही, निवांत झोपली ती, म्हणली काय होत नाही, चला झोपा, आपल्या इथं काय होत नाही. ही गेली नाही.
काय बिघडणार आहे म्हणलं साथीदार आपल्याला, काय आपण द्यायची गरज नाही.
नाही, तशी नियमाने ही लय भीती बरं का, पण ही कशाला बी भीती. रातचं जरी बाहेर यायचं झालं तर उठा की चला की मला भ्या वाटतंय, तर कॅमेरा पुसतो. आणि मला कशाचंच भ्या वाटत नाही रातचं इंदारचं, ही कशाचं चोरा चिलटाचं लांडग्या लोंडग्याचं बाहेर आलं तर रातचं काहीच नाही.
हो इकडे.
पण रात्रीचं काय झालं, त्याच्या आईला इज्जा लवली का म्हणलं, आईला म्हणलं हे काय खरं नाही.
बातम्या लय बघत बसावं, त्याचा परिणाम तुम्हाला रातभर झोप.
बातम्या बघत बसलो ग, लोकांचं हाल उठलं ग लय.
2 वाजल्यापासून तुम्ही झोपला नाही, सकाळी 6ला झोपला.
हा,
6ला झोप लागत असते कधी? तिकडे बघा बघा काय झालंय बघा.
हे आपलं येल लावलेलं आहे आपण इथं वराह कंदाचा. कुठं आहे?
ही काय दिसतंय? ही काय आहे? ही काय आहे?
हा, ती काहीतरी फुलं फुलं लागते ती का काय?
ही ही काय आहे?
हा, लागायला लागलं. ए, ती कंद जायते की लागा, वराह कंद लागायला लागले.
हा मग
तर आता शिकन वेल ही नारळावर चढायला लागलाय मस्तपैकी.
इकडे बी एक आहे ना वेल आपला.
सगळीकडे वेल आहे तुझे.
चढू आपण ह्याला सुतुळे आणू, पण पाऊस कमी झाल्यावर.
हा, सुतळे आणून बांधून का नाही, पाऊस कमी होऊ दे जरा, पाऊस काय कमी आहे नाही.
आता झिमझिम चालू आहे.
आणि बेंदाला पाणी आलंय भरपूर, पण आता हा नारळाला येडा देऊनच जाणार तीवर.
ह्यानं नारळाला येडा दिलाय की पूर्ण.
आणि प्रत्येक पानागणीच त्याला फळ लागतं लय मोठं. तर खालचं गवात ही योगा शेवगा आपला इथला देशी शेवगा आहे बरं का, ही गेल्या वर्षी लावलेला आहे का ग?
मिळतंय म्हणायचं यंदा भाजी. ही दिशी. हा, गेल्या वर्षी लावलेला.
गेल्या वर्षी लावलेला आहे, आता वर्ष झाला याला, मोठा झालाय चांगला. आणि हळद तर अशी झाली ना जबरदस्त. ही आपली पिवळी हळद आहे. एक जणांनी विचारलं होतं ही काळी हळद आहे का? नाही नाही, काळी हळद नाही, आपली साधी हळद आहे आपली. पाऊस पाऊस पाऊस. घ्या गाई आपल्या आतमध्ये बांधलेल्या आहेत त्या, वैरण टाकली त्यांना आता अजून एकदा.
ही वेल चढवाय पण त्याला, वेल चढवाय पाहिजे त्याला, खाली.
हा
लोळायला लागलं.
चढू की जरा पाऊस उतरू दे, येऊ बाहेर लगेच. काय हो, तिकडे एक वेल नारळावर कसा चढलाय बघितलं का?
होय. ते चढलाय, बाहेर चढलाय उलटा.
हां, तुम्हाला दाखवीन परत मी.
चप्पल फसती आता, चप्पल फसती.
पाणी पाणी पाणी, सगळीकडे पाणी पाणीच झालंय आता. तर काय केलंय मी, पाऊस पडतोय म्हणून मी पावसाचं पाणी धरलंय प्यायला. पावसाचं पाणी चांगलं असतं प्यायला. भरलं असलं तर ते झाकून ठेवा. पाऊस जरा उघडलाय आता, काय अजून भरलं नाही, अजून थोडा सडाका आला म्हणजे भरेल असं वाटतंय मला. अजून अर्धा आहे. पाऊस झाला बघा, सगळीकडं पाणीच पाणी व्हायला लागलंय सगळीकडं. बदा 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 पाणी, रानांनी पाणी, सगळीकडं पाणी पाणी. भात तयार झाला, डाळ शिजली. आता इथं फोडणी द्यायची डाळीला. आणि आज आहे डाळीची आमटी हिरव्या मिरचीची, बरोबर? कोथिंबीर एवढीच
आहे ना पलीकडे चिरायची.
मस्त, एक नंबर वास टाक. मस्तपैकी डाळीची आमटी तयार झाली. आता भाकरीची वाट बघायची. भाकरी झाल्या की जेवण करून घ्यायचं. भाकर, डाळीची भाजी, भात, वरण बीज आणि भाजी बीज, असंच ना?
तसंच असतं आमटी केल्यावर.
हां. सोम्या, ए सोम्या, वैरण टाकू का रे तुला? सोम्या हो,
सोम्या तिकडं आतमध्ये
हात देतो पण मग.
मोठ्याने आवाज मारला, पण आपला कॅमेरा चालू नव्हता त्यावेळेस. चला
सोम्या
इकडं आपण
आलो की मी. अरे तुझ्यापाशीच आहे मी. मी कुठे जाणार आहे सांग बरं. होय माझं बाळ. बर, पाणी पाजू का तुम्हाला एकदा?
पाणी नाही पेत आता ते.
एकदा पाणी पाजलं असतं थोडस.
सोडू नका त्यांना, बादली नेऊन बघा एक.
बादलीच ठेवावी त्यांच्यापाशी.
मग काय नाही नाना पेत नाही ती पाणी, ती
पाणी नाही ती पेत. बादली कुठं आहे?
आणि इकडं बाटल्या घरातल्या काही पडलेल्या
तर मंडळी जरा पावसाने थोडीशी विश्रांती दिली आता.
आणि बांगड्या तसाच पसारा पडलाय, भरून ठेवायचा राहिले.
बादली एक पाहिजे आपल्याला.
ये ये म्हणतोय ती, सोड मला इथं पटांगणात, मला बंदिस्त ठेवू नको असं म्हणताय ती.
ये म्हणतंय ग ती मला.
बादली घ्या की समोर आहे पायऱ्यावर, नाहीतर आतली आणा. बंदिस्त ठेवू नको असं सोम्याचं म्हणणं आहे. होय सोम्या, सोम्या सोम्या मला नाही बोलत ती, फक्त त्यांनाच बोलतो. चिंगी सोम्या हो, आहे का? मला नाही बोलत सोम्या.
आणि ह्यानी गाडी जर चालू केली का नाही, गावाकडे जर चाललं तर मागणं मोठ्याने आवाज देणार. कुठे गेलं काय की? कुठं आहे हो तुम्ही? पाणी आणाय गेलो काय? सोम्या बघा किती आवाज द्यायला लागला. इकडलं घ्या की, ह्या ड्रमातलं घ्या की पाणी.
त्या ड्रामातलं नको, हे पावसाचं स्वच्छ पाणी आहे, गोड लागतं पाणी हे त्यांना प्यायला, बरं वाटेल जरा.
पावसाचंच पाणी पिऊ वाटत, विहिरीचं पाणी पिऊ वाटत नाही त्यांना.
हा बोरचं तर त्याच्यापेक्षा कडू झालं. अरे आलो बाबा.
ती पाणी पितच नाही, पण मी सांगते तुम्हाला,
अगं नाही, पण आपलं काम आहे दाखवायचं.
ती पाणी मागत नाही असं म्हणते हो मी तुम्हाला.
आणि हे कॅरेट पाडून टाकला इथं स्वामींनी. पितो पाणी,
नाही म्हणलं ना पाणी पित नाही ते. असलं ही जरशी येते बाई तेव्हा देशी जनावर आहे ती, वांबाळीचं पाणीच पित नाही ती.
वांबाळीत पाणी पित नाही. ही कॅरेट उचलून न्यावं लागेल कुठं तरी.
अलीकडे सारून ठेवायचं का नाही इकडं?
वास सुद्धा घेत नाही ती पाण्याचा.
पाण्याचा वास सुद्धा घेणारच नाही ती. तर चिंगीला तर ठेवा, नाही पिणारच नाही चिंगी सुद्धा.
हा पी
चिंगी पिल नाही पित. <laughs>
नाही का पाण्याचा वास येत नाही ना. पाणी दुसरं एक बघायचं काय ठेवून.
नाही नाही पाणी पित नाही ती. 4-4 दिवस पाणी पित नाही ती पावसात असल्या.
बर मी काय करतो, हा खायला टाकू त्यांना, थोडं शेण उचलतो त्यांच्या खालचं मी, म्हणजे मग
हा खायला खायला म्हणजे राडा होत नाही.
राडा होत नाही. आणि आपण वरच्या तालीतनं जाऊन येऊ आता एकदा, आहे का नाही?
चला चला हा चला.
हा
सीताफळ यंदा बघा ना, काय माहिती ती त्याला, नवरात्र संपत आली तरी पिका ना ती हो. सीताफळ बारीक आहे ती पण यंदा.
तू लय नको डोळं लावू त्याच्यावर,
डोळा लावल्याशिवाय खायला कसं मिळणार आहे सांगा.
त्यांच्या मरणाची वाट बघायला लागली तू. हा अरे खोऱ्या खोऱ्या कुठं आहे रे?
मरण प्रत्येकाला आहे. नाही दारात पलीकडे मरण प्रत्येकाला आहे. हो का, मोठी मोठी झाली ती बरं का. सगळी गेल्या वर्षी अशी होती आणि यंदा बारीकच आहे ती. कशामुळे बारीक राहिली ती काय कळालं नाही. इकडं पण एक झाड आहे, ह्याला पण चांगली आली ती बरं का. हे बघा, इतका पाऊस झालाय की ह्याच्या मधनं मधनं ना बुरशी लागली अशी पांढरी, काहीच होत नाही त्याला. सगळीकडे आहे ती. हुडहुडी भरायला लागली का नाही?
हा नाही नाही माझ्या
हुडहुडी भरायला लागली मग असं आकडून का धरलंय अंग
नाही आकडून नाही
नाही का? चला इथंच
टाकू परत त्यांना वैरण टाकू दे. कालवा करत जाऊ नको बघ.
नाही बाबा, मी कशाला कालवा करते. पुढं बघून
एवढीच वैरण आहे आता.
तेवढी वैरण संपस तर पावसाळा बी संपवतोय, टेन्शन नका घेऊ.
हा
पावसाळा बी संपवतोय म्हणलं, टेन्शन नका घेऊ, तेवढी वैरण संपस तर.
एक एकाला एक एकाला टाकली का नाही बिनघुरी झालं. म्हणजे कुणाच्या कुणाला तुला एक कॅरेट उचल म्हणलं तर नीटनेटकं कर म्हणलं तर तशीच गेली निघून तिकडं.
आज कॅमेरा माझ्या हातात आहे, काम तुमच्याकडे आहे.
बर,
आपण चाललोय आता आपल्या रानात, पाणी पुन्हा फिरून किती आले बघायला. आणि इकडं आपली तूर रस्त्याच्या कडेकडेने कसली भारी दिसती बघा. पण आतमध्ये काय झालंय काय माहिती आता, पाण्याने पाणी साठलंय बघा.
पाणी साठतंय थोडं थोडं साठणारच एवढं तेवढं पाणी.
आता ह्याच्यात आडव्या तुरी आहेत ना, त्यांना दिसत नाही बघा, पण तुरीत पाणी साठलंय आणि तुरी मुंबईण्याची जास्त शक्यता आहे बघा, कारण तुरीला पाणी चालत नाही. तूर ही बघा, ही इकडं दिसतंय.
पाणी बघ तालीत किती आलंय पाणी, तालीत म्हणलं किती आलंय बघ.
हा, पुन्हा तालीत पाणी आलंय आपल्या नदीत झाली पाक.
दोनदा काढून टाकलं पाणी, परत दोनदा पाणी आलं,
आणि इकडे तुरीत बघा पिवळ्या दिसायला लागल्या, काय राहिलं म्हणून पाणी काढून देतोय आम्ही.
त्याच्यामुळं पाणी सोडावं लागतंय. हो,
पण काय ते तुरी हाती लागतेल असं काय वाटत नाही.
खालच्या खालच्या तुरीत पाणी साठतंय ना.
खालच्या निम्या तर जाणार, निम्यांचंच काय होतंय कुणास ठाऊक. आणि ह्या रानात आपल्या बघा अशी नदी झाली.
माझा जीव का तुटतोय ह्या रानात, मला थोडी ज्वारी करायची, चार दाणं खायला, नाही तर मग खायला इकात म्हणलं का नाही.
ज्वारी लागते अहो आपल्याला,
तुम्हाला मी सांगतो खरं खरं, आता ज्यांनी आपली ज्वारी घेतली का त्यांना माहीत आहे आपली ज्वारी कशी आहे ती. आणि इकात ज्वारी घ्यायची म्हणलं की तुम्हाला सांगतो त्याची चवच गेली म्हणून समजा, हायब्रिडच घ्यावी लागती, ओरिजिनल कुणाच्याकडे राहिली नाही आता.
त्यामुळे घरची ज्वारी लागते आम्हाला. आणि आमचं मुख्य अन्न म्हणजे ज्वारीच आहे. खरं तर सोलापूर जिल्ह्यात ज्वारी मुख्य अन्न होतं, पण आता ते राहिलं नाही, गहूच झालं या. पण आमचा जीव अजून पण ज्वारीतच आहे बघा. कसं खालच्या बी रानात तसंच झालंय बरं का. आपली ती 2 एकर 3 एकर रान तसंच पडाक पडलंय, इकडं ही 2 एकर असंच रान पडाक पडलंय. पाण्याचं काय, सुरुवातीला पेरणी कराय पाऊस नसतो आणि नेमकं आता असलं होऊन बसतं, नदीच होऊन बसती रानात. आता तिकडे कुठं जायचंय हो का? पाणी जातंय का बघायला?
पाणी बघून येऊ की जातंय का नाही.
बरं बरं चला. इकडे पत्त्याचं झाड मनाने आलंय बरं का आपल्या इथं, आणि इथंच ठेवलंय. आई इकडल्या रानात यायच्या त्यावेळेस येता जाता त्यांना घरी बसल्या कडीपत्तेच कधी कधी तोडाय ध्यान नसायचं, राहत नसायचं. मग म्हणलं इथनं बरोबर वाटेन जाता जाता दिसला की उतरून घ्यायच्या. बऱ्याच वेळा नेला इथनं तोडून जाता जाता आईनी, त्याचा फायदा म्हणून ठेवलाय. पण आता रानातच येत नाही त्या आई इकडल्या मळ्यात, ही पडाक पडलं त्याच्यामुळे येतच नाही त्या. आलोय आता आपण इथं कोपऱ्यात. ह्या पाणी रस्त्यावरनं जायला चालूच आहे बघा अजून पण.
आज एवढा पाऊस नाही का झाला?
झालाय की आता दिवसभर पाणी चालू आहे की हो.
पाऊस पाणी निघून गेला असं.
मग जसं पडेल तसं निघून जातं. हो का, इतकं पाणी वाहतंय तरी म्हणते ते पाऊसच झालत नाही. कसं चालू आहे खळा खळा इथं.
काय करायचं, पायपा लावून ठेवायच्या
लावून ठेवावं म्हणजे जाईल.
आहे का नाही?
काय माहिती अजून 4 दिवस पाऊस आहे, त्या तुरी हाती लागत नाही त्या.
चालतंय चालतंय. नाही तुरीच्या हाती लागू न लागू पायपा लावून ठेवल्या का नाही, म्हणजे मोठा एक पाईप जरी लावला का तरी पटापटा पटापटा पाणी जाईल.
ज्वारीसाठी जीव तुटायला लागलाय हो.
काय असेल ते शेतकऱ्याचं म्हणल्यावर असंच असणार आहे.
आता ही तिकडं न्यायचा रानात, इथं रस्ता आहे आपला आणि खाली अजून इकडं खोलग्यात न्यायला की पाणी बरोबर येतंय बघा.
मी आता आयडिया कशी करतो बघ आता, आयडिया कशी करतो बघ आता मी.
कसं करता, तिकडे तोंड नाही वरी निघलं पाहिजे, इकडं इकडं तोंड वरी आलं की मग काय पण होत नाही.
तोंड वर निघलं नाही लागा जमत असं.
मग यावं लागतंय काय?
नाही नाही मी करतो माझे मी.
आणि पाऊस चालू आहे बरं काय बघा, इथं दिसत असेल तुम्हाला अशा स्वरूपाचा पाऊस पडतोय छत्रीवर <laughs> आणि आम्ही भिजतोय. अजून अजून बुडवा की जरा, तिकडे निघला वरी. बुडला. मध्ये हवा धरते हो, हवा धरते मध्ये, पाणी गेलं पाहिजे. थांबा मी जाते आतमध्ये, पाय देते त्याच्यावर आणि हे करू काय, त्याच्यावर जाते मी, थांबा.
हा थांब थांब नको तिकडं आतमध्ये पाणी लय आहे, उगाच जाऊ नको तिकडं.
मग काही इलाज नाही, जावं तर लागतंयच.
मी करतो करतो
बारका घ्या आपला ही पाईप, बारका पाईप घ्या, ही पाईप घ्या बारका.
हम्म बुडला का तिकडं बघ,
हाय पाण्यात तोंड,
थोडा बुडला का नाही?
थोडा बुडलाय की.
हा
आलं आलं, खाली गेला पाईप, म्हणजे याचा अर्थ पाणी आलं. आलं ना?
आलं.
झालं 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 चालू. का हो कमी येत आहे काय? गाळ गाळ घुसल, गाळ घुसल त्याच्यात. नाही थांबा मी धरतीच.
अशा 3 पायपा सोडल्या त्या. झालं काम, चला.
चला काय लागलं, पाऊस यायला लागला, चालू आहे रातभर जायला आता.
टिपकाय लागलं, ओलं व्हायचं उगाच.
परत येईल पाऊस जसा पडेल तसा.
टिपका पडला कॅमेरावर दिसेना नीट.
हा बरं ते पाऊस लय आल्यावर पायपा वाहून जायच्या नाही ना.
टिपका पडलाय म्हणलं कॅमेरावर नीट. मग काय करायचं हो?
मला तर वाटलं होतं त्याच्यावर दगड ठेवू का.
ठेवा.
हा म्हणजे हलणार नाही.
गेल्या तर गेल्या, लय विचार नाही करायचा. चला
नाही ग, विचार कसा करायचा ना.
मग आता काय करता, सगळ्याच बाजू बघून जुळतंय का सांगा.
चला तर मंडळी आपण घरी आलो आणि घरी आलो की लगेच पाऊस चालू झाला. बघा पाऊस आज रातभर बी पाऊस पडणार आहे, उद्या दिवसभर बी सांगितलं आहे, परवा दिवशी बी सांगितलं आहे. आता कसं व्हायचं ते होऊ द्या.
आज 27 तारीख आहे ना?
आज 27 तारीख आहे. तर आजचा व्हिडिओ मला वाटतं आज लगेचच अपलोड करावा लागणार आहे आपल्याला, कारण परवा दिवशी मी एक व्हिडिओ बनवला होता आणि ती व्हिडिओचं काय झालं, ती व्हिडिओमध्ये हरेच्या घरी गेलो मी, हरेच्या घरी गेलो, तिथली शूटिंग काढली आणि हरेची एकदम लहान मुलगी त्या व्हिडिओमध्ये दिसली आणि यूट्यूबला ते गोष्ट थोडीशी बरोबर वाटली नाही, त्याच्यामुळं त्यांनी ती व्हिडिओ रिमूव्ह करून टाकला. मग ती यूट्यूबने का रिमूव्ह केला, का डिलीट केला ते काय मला माहीत नाही, पण व्हिडिओ लय चांगला होता. सुरुवातीला गेला, हजार एक लोकांनी बघितला व्हिडिओ आणि परत डिलीट झाला. बऱ्याच लोकांनी बघितला पण असेल, पण आता ती व्हिडिओ नाही, डिलीट झाला व्हिडिओ ते. म्हणलं जाऊ द्या. त्याच्यामुळं म्हणलं आता रोज सकाळी जेवढा व्हिडिओ होईल तेवढा संध्याकाळी सोडायचा, पण ती शक्यतो जमत नाही एडिटिंग करायला, एडिटिंग करावं लागते त्याला. आणि पाऊस चालू झालेला आहे, एका मनात लय मोठा आनंद आहे, एकीकडं असं वाटतं की ही पाऊस असा आनंदाने पडून गेलेला आणि सगळ्यांना आनंद दिलेला लय आनंददायी ठरेल, पण ही जर का लय जोरात आला तर
अहो त्या सीना नदीला परत पूर आला, मग अजून ती गावं जी पाण्याखाली गेली ती फिरून पाण्याखाली जाणार ना.
हां ती परत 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 जाणार, परत जाणार.
तिकडं माड्यापसलं गाव, ती उंदरगाव, केवडगाव, ही सगळे पाण्याखाली गेले. रुद्र, म्हैसगाव, पलीकडली गावं सगळी पाण्याखाली गेले ती.
हां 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 पाण्याखाली गेले ते.
मोहोळ, बरीच गावं.
काय आता ह्याला कुठलाच इलाज नाही, फक्त हे डोळ्याने बघत राहायचं साक्षी भावानं, कारण की ह्याच्या पलीकडे आपण काय करू शकत नाही. आपण म्हणजे ह्या ब्रह्मांडातील एक धुळीचा कण आहे किंवा तेवढं सुद्धा नाही, आपली लायकीच नाही ह्याच्यात. आपण काय करीन बाबा मी असं म्हणणार आपण कुणीच नाही. करता करविता ही परमेश्वर आहे, त्यामुळे आपण फक्त साक्षी भावाने बघत राहायचं.
तरी मानवाने होय,
बोल की
तरी बी मानवाने ह्या सृष्टीवर काय म्हणते ते, अत्याचार केला.
त्यामुळेच ही परिस्थिती घडते.
काय नाही काय नाही, ही कसं आहे बरं का, ह्याच्या मागं सुद्धा काहीतरी नियोजन आहे. माणसाला जास्त बुद्धी देण्यामागचं कारण सुद्धा ह्या ब्रह्मांडाचं असंच असेल, मानवाच्याच हात नवीन अशी घडवून आणायचं आहे, त्याच्यामुळं माणसाला थोडी जास्त बुद्धी दिली आणि तसंच होत चाललंय. ह्या सृष्टीचा कुठंतरी अंत, अंत म्हणजे ह्या पृथ्वी तलावर नवीन परत अजून सगळं स्थापन करायचं आहे, त्याच्यामुळं जास्त बुद्धी दिल्यामुळं माणूस आगाव करायला लागलाय आणि ही एक दिवस होणारच आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.